मिळालं मिळालं पाहिजे मराठवाडा. मराठवाडा या कुणबी प्रमाणपत्रापासून वंचित आहे. वेळ आल्यावर सांगणार मी. वेळ आल्यावर ती गोष्ट सांगणार मी शंभर टक्के, पण ती आज वेळ नाही. ते वेळ आहे, ती गोष्टी वेळ आल्यावर सांगणार आहे मी. हा, आज फक्त मराठवाड्याला आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी प्रमाणपत्र. ते मी वेळ आल्यावर त्यांचं नाव मी नक्की सांगणार आहे. हा, हेच ही माहिती द्यायला मला जास्त बोलता येत नाही, त्यामुळे मी माहिती देण्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी अनुमंत्रित केलं आहे. हा हा मी सांगणार, वेळ आल्यावर नक्की नाव सांगणार आहे. वेळ लवकरच येणार आहे. नाही, कोण नाही. ती एक मिनिट म्हणजे हा पूर्ण ताकदीने लढवणार लढणार. हा, आम्ही वीस तारखेला मुंबईला जाणार आहे. हा, सोबत जाणार. जो मराठा समाजासाठी काम करे आम्ही त्यांच्यासोबत काम करणार आहे. असे मला अडकवले तसे जालन्यातील काही काही बांधवांना देखील अडकवले आहे. दगडफेक आम्ही केली नाही, पण आमच्या आया बहिणीवर झालेला लाठीचार्ज पाहून बचावासाठी हे घडले घडले आहे. ते कोर्टात सिद्ध होईल. न्याय प्रक्रिया या गोष्टी आहेत, म्हणून मी शांत आहे. माझी भूमिका पत्रकार बांधवांना सांगण्यापासून मला थांबवले थांबवले हे मी आत्ता सहन करणार नाही. यापुढे मी मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून पूर्वीपेक्षा जास्त जोमाने काम करणार आहे. आजपासून सुरुवात करील करीत आहे. ज्या मराठा तरुण बांधवांनी आरक्षण लढ्यातील बलिदान दिले त्यांच्या कुटुंबाला भेट देऊन देऊन त्या आत्म आत्महत्या आत्म्यास आदर आदरांजली वाहणार. मराठा आरक्षण मिळवण्यासाठी जे जे बांधव प्रयत्न करीत आहेत त्यांची भेटी घेणार. ज्यांनी ज्यांनी साखळी उपोषण केले, अमर उपोषण केले त्यांची मी भेटी घेणार. ज्यांच्यावर मराठा आरक्षणासाठी गुन्हे दाखल झाले ते मागे ते गुन्हे मागे घेण्यासाठी आवाज उठवणार. गुन्हा सांगतो, पुन्हा सांगतो, मी गुन्हेगार नाही. मी समाजासाठी शंभरदा जेलमध्ये जायला तयार आहे व मरायला तयार आहे. आपलाच rushikesh bedre Patil.